काल मनोज जरांगे पाटलांची रॅली मुंबईच्या दिशेने रवाना झाली आहे. कसं पाहता या रॅलीकडे?
पण मी कोणत्याही रॅलीकडे मी पाहते तो माझा चष्मा आहे. माझा चष्मा आहे की सामान्य आणि वंचित वर्गाची मागणी आहे आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे आणि त्यामुळे वंचित समाजाला शुभेच्छा आहेत. आणि माझी मराठा आरक्षणावरची भूमिका ही 20 वर्ष झाले आहे तीच आहे. आता या परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये त्यांना शुभेच्छा. एकच विनंती आहे की जे बाकी नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास न होता हे आंदोलन व्हावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास आहे.
Thank
पुन्हा एकदा आरक्षण नाही दिलं तर सरकार जे राजकीय नेते आहेत त्यांना गावबंदी देखील करण्याचं आश्वासन दिले आहे जरांगे पाटलांना.
म्हणजे इशारा दिलेला आहे.
हा, जरांगे पाटलांना पुन्हा आम्ही एका नेत्यांना गावबंदी करू.
ते त्यांचे इशारे आहेत, त्याच्यावर तेच भाष्य करू शकतात, मी करू शकत नाही.
या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जातोय. आपण देखील मंदिर स्वच्छता अभियानामध्ये या ठिकाणी सहभाग घेतलाय, काय सांगाल, काय भावना आहे?
पूर्ण देशात नाही, जगातलं वातावरण श्रीराममय झालेलं आहे. म्हणजे अगदी अमेरिकेच्या टाइम स्क्वेअरमध्ये सुद्धा श्रीरामाची प्रतिमा लावलेली आहे त्या डिजिटल बॅनरवर. ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे किती वर्ष जगातले सर्व श्रीराम भक्त या क्षणाची वाट पाहत होते. आमचे रामलल्ला एका फाटक्या टेंटमध्ये गेले अनेक वर्ष विराजमान होते, हे बघून अनेक लोकांचं हृदय भरून आलेलं आहे आणि आज त्यांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळणार आहे. आज म्हणजे उद्या त्याची प्राणप्रतिष्ठापना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.